शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, pimplgaon baswant, Bangalore, Hyderabad तसेच chennai येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये लाल कांद्याचे सहाशे सत्तावीस वाहन तर उन्हाळी कांद्याच्या एकशे नऊ वाहनाची आवक आली होती. लाल कांदे सातशे रुपयापासून चार हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. उन्हाळी कांदा चारशे रुपयापासून दोन हजार सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी एक हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये सुधारणा ही झालेली आहे. pimplgaon baswant येथे आज उन्हाळी कांद्याचे दोनशे एकोणतीस वाहन तर लाल कांद्याच्या तीनशे पंच्याण्णव वाहनांची आवक पहिल्या सत्रामध्ये आली होती. उन्हाळी कांदे एक हजार शंभर रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लाल कांदा एक हजार रुपयापासून चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार सातशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे आज गोल्टीला बाजारभाव निघालेले आहेत. तर हैदराबाद येथे आज तीस कांदा गाड्यांची आवक होती, प्लस नवीन दहा कांदा गाड्यांची आवक ही होती. जुन्या उन्हाळी कांद्याचे काही लॉट दोन हजार दोनशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा महाराष्ट्रातील एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर chennai येथे आज बेचाळीस कांदा गाड्यांची आवक होती. जुना कांदा मीडियम एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज chennai येथे विकलेले आहेत. सेल्स स्पीड असा मेसेज आहे. तर कर्नाटकाचा माल हा मीडियममध्ये दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटक कर्नाटकाचा नवीन कांदा आज chennai येथे विकलेला आहे. तर इकडे बेंगलोर येथे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास गोण्याची आवक आली होती. नवीन कांदा हा दुर्ग ओनियन दुर्गा ओनियन हा एक हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर पाचशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत इतर ठिकाणचे नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर जुने कांदे बेस्ट क्वालिटीचे दोन हजार पाचशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार आठशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. डिस्कलर कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. चोपडा आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला.
गोल्टी गोल्टा असेल स्पीड असा मॅसेज बेंगलोर येथून आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सुधारलेले आहेत. इतर ठिकाणी कांद्याचे भाव आपल्याला स्थिर दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.